जरा उल्टा घूम ले, अच्छे से इंतजार कर रहा हूँ। चल निकल यहाँ से। कहाँ जाके यार फुकट की भीख मांग रहे। और मेरे आशिक आवारा, वो कॉलेज वाली लड़की कैसी है? वीडियो अब भी है मेरे पास। अरे यार नलका है, एसीपी ने पहले वाट लगा रखी है, थोड़ी टेंशन में हो गया। ये सब बातें छोड़, मैंने बाल धूप में सफेद नहीं किए तेरी तरह। अगर तू ब्रेकिंग न्यूज में नहीं आना चाहता तो मुझे ब्रेकिंग न्यूज, लेकिन वीडियो में तो तू लंबी रेस का घोड़ा निकला रे। बस कर भाई। क्यों बेटा, पप्पा से होशियारी करेगा? सॉरी भाई, तेरी सॉरी का रत्ती भर नहीं। चलो अब इसी खुशी में पूरे बैंक का झाड़ू पोछा करो और गोलियों के खोखे भी जमा करो। सॉरी को तू पहले टॉयलेट साफ करेगा। Any question?
या सर्वांनी लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे लाईव्ह वरती.
लगती है बेटी, मतलब गोली थोड़ा और देख के भी लग सकती है। बाहर निकल के मैं को देखा अगर मेरे पत्ते बिछाने की कोशिश की तो अगली बार तुझे छिपा के बिछा दूंगा।
मला खोटं नाही बोललेलं आवडत. स्वागत आहे सर्वांचं लाईव्ह वरती. शुभ संध्या सर्वांना.
धोखेबाज, अपन डर रही है। मेरे पास भी सारी रिकॉर्डिंग्स है, तू यहाँ से बाहर निकाल तो उसकी। मैं यहीं से उसकी वाट लगा सकती हूँ। सबूत कहाँ पर? दे दूंगा, पहले अपना प्लान बता तू, तो उसके बाद बहुत शाना है तू। प्लान बताना। ये बैंक अली बाबा की वो गुफा है जहां पर पैसा ही पैसा है, लेकिन साला टाइम नहीं। अगर तुझे भी हिस्सा चाहिए तो जैसा बोलता हूँ चुपचाप वैसा कर। करूंगा, उसके बाद
या सर्वांनी लाईव्ह मध्ये पटापट स्वागत आहे सर्वांचं लाईव्ह वरती.
जो मैं तुझे Hello madam.
Good evening सर्वांना, स्वागत आहे सर्वांचं लाईव्ह वरती. राम राम. कोणतरी आले? राम राम दादा. नमस्कार नमस्कार दादा, नमस्कार. स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती दादा. नवीन आपलं नवीन वर्ष गुढीपाडव्याला आहे, <laughs> तर शुभेच्छा देणं तर काय आहे. <laughs> आपलं तर पाडव्यालाच आपण नवीन वर्षाचं जश्न असतं.
कितना सही है।
धन्यवाद भाऊ, धन्यवाद.
बाबा
अ, का बोलता मग दादा, काय चालू आहे सध्या आता?
You been hit by, you been hit by.
हो दादा, चहा पान झाला. लाईट नव्हती दिवसभर, मोबाईल मध्ये पण चार्जिंग नव्हती. शॉर्ट व्हिडिओ बघता का नाही आपले? हो, थंडी आहे ना. थंडी तर आहे बरं का दादा. ज्या भागात पीक वगैरे नाही बरं का, त्या भागामध्ये थंडी नसतेच कधीच समजा. अचानक आली पडली समजा तर पडली. ज्या भागामध्ये वलिती असली समजा पाणी बागायती.
दस मिनट में वॉर रूम रेडी चाहिए।
Okay okay okay.
I am chief commando in charge. आपको यहाँ की सिक्योरिटी मेरे अंडर होगी।
Thank you दादा, thank you. चार लोक आलेले आहे शिशीवरती. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा भावांनो, आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. आपले शॉर्ट व्हिडिओ बघत राहा. जल्दी जल्दी कमेंट करो, लाइव को लाइक करे, चैनल पे नहीं हो तो सब्सक्राइब करो भैया. ना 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 ना.
सी सी टी वी की सारी फुटेज ले आओ।
लाइक करो फटाफट, दो लोग ऐसे पर तो कमेंट करो, चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो भैया. गेला पडला, जाऊ द्या, बघतो काहीतरी. कमेंट करा पटापट पटापट. लाईव्ह वरती स्वागत आहे सर्वांचं. लाईव्हला लाईक करा पटापट आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका भावांनो.
के बारे में और कोई नहीं जानता था। मैडम बच्चा की तरह नहीं।
सबस्क्राईब.
स्नाइपर साहब जिसने फोन किया था वही उनका लीडर होगा। अगर उसे मार दिया तो बाकी सब सरेंडर कर देंगे। Take position. ये क्या चल रहा है? कमिश्नर साहब ने सारे फुटेज चेक करने के लिए कहा है।
ताई नमस्कार, नमस्कार, नमस्कार ताई. हो ताई साहेब, मी दोन अडीच वाजता आलतो तुमच्या काल लाईव्ह मध्ये. सगळे चुपचाप चुपचापच, पुरं गप्प.
जैसे ही उन्होंने ढूंढने के लिए कहा था।
<laughs> बाया बाया. एकदम गप्प लाईव्ह होती ताई तुझी. अं, राधे कृष्ण की ज्योती अलौकिक अलौकिक गाते रहे. Thank you, thank you like केल्याबद्दल. झाला का नाश्ता वगैरे, चहा पाणी? <laughs> आलं आलं आलं. जो से तो छाए रहे हैं.
ये देखो
हो का? खरं लय दिवस झाले ना बे- आपली लाईव्ह भेटच झाली नाही, पण माझ्या लाईव्ह वरती होती भेट, पण तुमच्या लाईव्ह वरती आपली आमने सामने भेट होत नाही ना. मग झालं ना. Thank you, thank you ताई, thank you. Thank you, thank you. मग मक्काचे पॉपकॉर्न खाऊ खाऊ मस्त. मक्काच्या पॉपकॉर्न हलके हलके राहतात राव. अ, ह, ह, ह. धन्यवाद ताई. Insta official. Okay okay. <laughs> Hindi Marathi चाल हिंदी मराठी चालतेच बरं का ताई. अ, अरे पण मी लय खुश झालतो बरं का ताई त्यावेळेस तुम्ही तुमच्या चॅनलवरती मी नवीन शिफ्ट झालतो ना. आर जे महाराष्ट्र चॅनल मी नाव ऐकलं बरं का ते. मग अरे म्हटलं वा, किती मस्त भारी पत्रकारशी भेट झाली म्हणलं आपल्या गड्या. <laughs> आणि खरंच अ, ताई तू पत्रकार सारखीच वाटते, तू आहेस पत्रकार सारखं, तुझं बोलण्याची स्टाईल ते. हं. खरं बॉस, मी ले मी फॅन आहे तुझा खरंच. अ, एकदम पत्रकार स्टाईल मध्ये बोलतेस ताई तू. <laughs>
मैं चाहूंगा वहाँ नहीं जाना। ये पहले मदद कीजिए और फिर सीएम से बात होगी।
Thank you, thank you.
करते हैं,
<laughs> नाही.
नमस्ते जी।
मी आणखीन मानतो खरंच तुला पत्रकार सारखंच एकदम तुझे बोल स्टाईल, शैली, म- भाषा शैली जसं आणि नाव पण एकदम भारी ठेवलंस तू. तुला शोभेल तसंच नाव ठेवलं तू, आर जे महाराष्ट्र. वा. <laughs> मला आवडलं खरंच ताई. नाही खरंच वास ताई. शपथ सांगतो मी.
मला पण ते आल्या आल्याच एकदम हे झालं होतं मस्त एकदम अ, <chuckles> एकदम खुश झालो होतो मी अ, खुश झालेलो आहे. एकदम आनंद वाटला मला.
पुलिस सबको सही सलामत बाहर लाने की जिम्मेदारी होती है। आप सब घर जाइए।
मग <laughs>
मेरा आदमी क्या बोल रहा है?
अ, खरंच ताई तुझे बोलण्याची स्टाईल आणि
बहुत गर्मी है, लेकिन तेरा आदमी बहुत ठंडा मालूम पड़ता है।
जो चांगला व्यक्ती मार्गदर्शन करतो त्या व्यक्तीच्या लाईव्हवरती खूप कमी लोक येतात बरं का.
मेरे आदमी ने तीन बार कमांडो पर गोली चलाई, मासूम लोगों को बैंक में बंदी बना के रखा हुआ है।
पण खरंच ताई तुले अ, तुले व्हायरल होणार आहे खरंच.
गर्मी का बैंक का ब्लू प्रिंट बना लो। सारा हेलीकॉप्टर मंगाया कैमरा पूरे डिपार्टमेंट को अलर्ट करो।
मी शब्द देतो, कधी खोटं बोलणार नाही बरं का मी ताई. ही आता स- सूर्य मावळत चाललेला आहे आणि मावळते सूर्याचे मावळत्या सूर्याच्या याच्यामध्ये कधी खोटं बोलू नये.
मुझसे पूछ के पैदा किया था क्या?
हम्म. Okay okay हो ना.
तो करने के काम पे लगा
<laughs> राम राम दादा, राम राम.
कभी नहीं, मेरे को हर बात की खबर चाहिए।
बिचारे दादा हे पण शेवटपर्यंत आहे बरं का आपल्या सपोर्टिंगला. माझ्या व्हिडिओला पण कमेंट येते आणि ताई तुम्ही पण माझ्या सपोर्टिंगला आहे बरं का खरंच. तुम्ही दोघांचे कधी मी तुम्हाला दोघांना कधीच विसरणार नाही. हो ना. <chuckles>
मैंने सबको बता दिया, आप भी बात कर लीजिए।
अ, कोण आलं रे? अ, मला वाटलं कोण आलं कोण दुसरं.
सैम जो बैंक कम्युनिटी स्टेट है, डिपॉजिट ज्यादा होने की वजह से हमारे बैंक में लिमिट ज़्यादा है।
<chuckles> ए चॉकलेट.
अगर वो लोग पाँच सौ करोड़ चुराते हैं तो बैंक मुसीबत में आ जाएगी। सर, इनकी बैंक ने हमारी कंपनी से इंश्योरेंस लिया हुआ है। अगर ये पैसे चोरी हो गए तो कंपनी को बहुत बड़ा नुकसान होगा।
खरं मी तुला सांगू का ताई, एकदम
बैंक से कागज का टुकड़ा भी बाहर नहीं
तर तुला सांगतो ताई, सॉरी.
सिर्फ दो मिनट।
नाही नाही ताई, टेन्शन नाही घ्यायचं.
दो कैमरा चेक कर दिए, पांच और
ओ दादा झाला ना.
बड़े साहब, वो अपना बड़ी बात करूं, उसकी सारी मांग
अरे ताई, मी कधी खोटं बोलणार नाही.
लगा।
<chuckles> पण टेन्शन घेऊच नको तू.
हम्म रिकॉर्ड।
अ, बरं ताई, अ, मी एक कल्पना करतो मनामध्ये बरं का. रिअल तुला आर जे रेडिओ रे अ, जिल्हा कोणता आहे तुझा? सोलापूर तिकड त्या भागात आहे ना तू? तुला आर जे रेड आर जे म्हणून रेडिओ सिटीमध्ये रेडिओ सिटीमध्ये तुझं प्रमोशन झालं तर तू काय करणार?
हेलीकॉप्टर को ऑर्डर दे दूं?
Thank you ताई. ते काय प्रॉब्लेम बरं ताई, सांगा बरं. कमेंट ऑन करायचे ऑप्शन कसं आहे ते मला सांग बरं ताई. लय प्रॉब्लेम येऊ राहिले ते खरंच.
और मैं मछली वछली भी देख लूंगा.
हम्म.
एक दिन के लिए भले ले ले मेरे यार.
रेडिओ सिटीमध्ये तुझं अनाउन्समेंट झालं तर काय करणार ताई तू? मला विसरणार तर नाही ना मग? <laughs> कारण की मी तुझ्याकडे पेढे मागायला येईल मग. स्वामी समर्थाच्या आशीर्वादानं तुझं खरंच प्रमोशन व्हावं ही स्वामी समर्थाच्या चरणी मी प्रार्थना करतो ताई. मी प्रार्थना करतो स्वामीला की माझी रेखा दिदी खूप मोठे यशस्वी युट्यूबर हो आणि एक आर जे म्हणून प्रसिद्ध व्हावं, हे स्वामीचरणी प्रार्थना करतो ताई मी. आणि आमच्या दादाला पण भरभरून यश देव, आमच्या अशोक दादा. अरे बाबा, तारीफ केली म्हणून चालले काय बाबा? राग नका मानून घेऊ रे बाबा हो. अ- अरे अरे अरे, काय झाले? Thank you ताई.
बवासीर के लिए वैद्य ऋषि का अर्शकल्प और बानवे एक सौ बीस बानवे एक सौ बीस.
अ, राग नका येऊ दे ताई. मला तारीफ करणं खूप आवडत, मला आवडतं तारीफ करायला याची त्याची. मला स्तुती करायला खूप आवडतं. जो चांगला माणूस आहे ना, ते ती स्तुती मी करायला मला ते ती त्याची स्तुती करणं मला खूप आवडते. जो चांगला माणूस आहे,
खेत देखकर जल जाता है.
म्हणजे चांगल्या माणसाची
पूरी फसल को मारने के लिए एक योजना बनाता है.
चांगल्या माणसाची स्तुती करत असतो ताई मी खरं म्हटलं तर.
धीरज का खेत तो बहुत अच्छा है, मुझे किसी भी तरह इसको खराब करना है. ऐसा सोचकर
तर कमेंट करा भावांनो, लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
धीरज और आकर पूरे खेत में एसिड डाल देता है. सुबह जब धीरज आकर देखा, पूरा केले की खेत जल जाता है और खराब हो जाता है. तभी धीरज सोचकर रोने लगता है. तभी उसके बेटे पुनीत आकर ऐसा बोलता है,
<laughs> काय आमची दीदी आहेच तशी ग्रेट. <laughs>
शायद वो हमें कुछ सहायता करे.
ओ भैया ऑल is वेल.
धीरज और पुनीत उस जादूगर के पास जाते हैं. जब वो दोनों उसके खेत में जाते जादूगर तुरंत एक जादू करके कुछ जादुई केले का बीज देता है और ऐसा बोलता है, देखो धीरज, मैं आपको कुछ जादुई केले का बीज देता हूँ, इसे तुम जमीन में गाड़ दो।
बापरे, आली का थंडी? माय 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 माय, थंडी आली रे. असं ऊन लागतं दुपारून चटाचट चटाचट आणि इतकी थंडी वाजते मग. तीन लोक I C C वरती. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा रे दादा आपल्या भावाला.
के लिए बदल जाएगा। धीरज वो जादुई बीज लेकर घर आ जाता है और ठीक जैसा ही जादूगर ने बोलता है वैसा ही करता है। जमीन में बीज को गाड़ कर
अ, हे तर उलटच पाना पडला.
बाद देखा तो वहाँ कोई भी पौधा नहीं निकला।
<laughs>
सूरज हैरान हो जाता है, लेकिन जैसा जादूगर ने बोला, एक महीने के बाद जमीन खोदकर देखता है। वहां पर खोदते
हो का? <laughs> Thank you, thank you so much.
हे भगवान, यहाँ पर तो एक सुरंग हो चुका है। सुरंग में जाकर देखता वहां पर एक बड़ी सोने की केला नजर आता है, जिसको देखकर
अरे. धन्यवाद ताई, धन्यवाद.
लेकिन ये बात थोड़ी गांव
राधेकृष्ण राधेकृष्ण म्हणतात ताई.
एक क्रेन की सहायता से सोने की
thank you ताई सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल. <laughs> हे तू उलटच पाना पडला. सबस्क्राईब करा, कमेंट करा म्हणल्यावर तू चालले जातात. <laughs>
तभी धीरज
धन्यवाद ताई, धन्यवाद.
और ऐसा बोलता है,
धन्यवाद ताई.
धन्यवाद जी, आपके दिए हुए बीज से ही मेरा जीवन बदल गया है।
हम्म.
और ऐसा
हम्म.
तुम एक ईमानदार आदमी,
धन्यवाद ताई, धन्यवाद.
तुमको वो सोने की केला मिला है। तुम इसी तरह काम करना और
एक एक चंचल शक हसीना मेरे सपनों में आए.
केले को बेचकर खुशी खुशी से रहने लगता है, लेकिन खेत में मेहनत करना नहीं प्रीतमपुर नाम के एक
Thank you ताई. मेरे महबूब में. Thank you, thank you.
उसके साथ एक भी रहा करता था।
Thank you, thank you, thank you, thank you. घड्याळ पण पाठवले ते. Thank you, thank you supporting comment केल्याबद्दल. Thank you, thank you, thank you. Video call करतात आहे आपल्याला. Thank you ताई, thank you. तो अन मला मेडल दिला ताईनं. वा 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 वा. तो अनजान आज. Thank you, thank you supporting comment केल्याबद्दल. अरे thank you, thank you. तो अनजान. Thank you, thank you. अजनबी Thank you, thank you. चले बांधने बंधन हाय रे घर आंगन मी. धन्यवाद ताई, धन्यवाद. Thank you, thank you. Thank you, thank you, thank you. Thank you, thank you. Earphone. Thank you, thank you. Supporting comment केल्याबद्दल ताई. ओ मेरी बहना है, स्वर्ग से सु- हम्म, स्वर्ग से सुंदर, सपनों से प्यारा था अपना घरदार. मेरे सबका जीवन सदा तुम्हारा प्यार, किसी का प्यार न रूठे, किसी का घरदार न छूटे. Okay, okay, thank you, thank you. <laughs> Thank you, thank you. <laughs> ते गाणं आठवतं का? <laughs> Thank you, thank you. नमस्कार आई साहेब. जय भीम, जय शिवराय आई साहेब. Thank you, thank you. हा ताई, thank you, thank you. <laughs> Thank you ताई, thank you I Saheb, thank you. झालं का चहा पाणी आई साहेब? आणि नवीन वर्षास खूप खूप शुभेच्छा आई साहेब, ताई तुम्हाला पण. Thank you, thank you. Supporting come. Thank you, thank you आई साहेब. अ, ताई, अ, तुम्हाला एक गाणं आठवतं का? अ, वाह वाह राम. Thank you, thank you, thank you.
Thank you, thank you. हे गाणं आठवतं का तुम्हाला? वाह वाह रामजी जोड़ी क्या बनाई, जीजा और जीजी को बधाई हो बधाई, बड़े रस्मों से बड़े हैं जग में मिलके जैसे सगाई, वाह वाह रामजी जोड़ी क्या बनाई, जीजा और जीजी को बधाई हो बधाई. जिजाची ऐकत असेल बाजूला. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद आई साहेब. <laughs> Thank you, thank you, <laughs> thank you, thank you supporting comment केल्याबद्दल आई साहेब. रामकृष्ण हरी दादा, रामकृष्ण हरी विनायक दादा. <laughs> वाह वाह रामजी जोडी क्या बनाई. अरे का ताईंच्या घरी ऐकत असेल बाबा. मग मग आहेच ते गाणं, जीजा और जीजी बधाई हो बधाई. हा, त्यांचा मॅरेज अॅनिव्हर्सरी असलं का तावा म्हणायचं मग हे गाणं.
की बात करती हूँ, मैं समझ सकती हूँ। लेकिन मेरा भी एक लक्ष्य है, अपने सपनों का राजकुमार चुनना और उसके साथ घर बसाना और हमेशा खुशी खुशी रहना। वो राजकुमार कौन है?
Thank you, thank you. <laughs> धन्यवाद आई साहेब, धन्यवाद. एक लॉंग व्हिडिओमध्ये कमेंट करा बरं विनायक दादा तुम्ही कोणत्या तरी, मग मी ना तुम्हाला पण मला जॉईन करायचंय खरं म्हटलं तर तुमच्या लाईव्ह मध्ये पण येणे. <laughs> विनायक दादा नमस्ते, जय शिवराय आई साहेब म्हणतात. <laughs> Thank you, thank you, thank you दादा. हम प्यार करने वाले, दुनिया से न डरने वाले, दुनिया से न डरने वाले, प्यार करने वालों को जलाएंगे, प्यार में पिएंगे मर जाए. <laughs> शानुताई नमस्कार माय. <laughs> हम प्यार करने वाले.
ना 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 ना. अरे काय रे? तर बाय बाय सर्वांना. आ, थोडासा शॉर्ट व्हिडिओ पण बघावा लागेल.